तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती मस्त तरी आली.
हाय, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
हे बघा.
चला तर आणि चवीला.
आज मी आणले झिंगे. म्हटलं आज झिंग्याचीच भाजी करू. झिंगे आणि बोंबील आणले होते, पण म्हटलं आज झिंग्याची भाजी करू. मग आता हे बघ, मी तुम्हाला दाखवते झिंग्याची भाजी करायची. आधी मी जेवढे पाहिजे तेवढे काढून घेतले. बघ, हे थोडे जास्त थोडेच पातळ, म्हणजे जास्त पातळ पण नाही, थोडे मग पातळ झिंग्याची भाजी बनवते. एकदम साप साध्या आणि सोप्या पद्धतीत कोणाला जमेल अशी बनवते. आधी झिंगे निवडून घेतले, त्याच्यात काडी कचरा काही दगडं बिगडं काही नाही ना, ते आधी निसून घेतले सगळे, काहीच नाही, एकदम स्वच्छ आहे ते. आपण ठेवले मी, त्याच्यात थोडंसं बेसन पीठ टाकून घेते घट्टपणा येण्यासाठी आपल्या भाजीला. ते भाजून घ्यायचं बेसन पीठ. बेसन पीठ टाकले मग भाजीला आपल्या घट्टपणा येतं. जरा हे दोन चमचे आणि थोडं जास्त झालं म्हणून दोन चमचे टाकून घेतले मी. हलवून घ्यायचं, गॅस बारीकच आहे. चांगलं बेसन पीठ भाजलं ना मग ते काढून घ्यायचं. हे बघा, बेसन पीठ मस्त लाल खरपूस भाजून घेतलंय मी. आता ह्याच बेसन पीठ भाजलं होतं त्याच कढईत आपण तेल टाकून घेऊ. हे बघा, चार पळ्या मी तेल टाकले, चार उबळ्या. त्याच कढईमध्ये ह्या बाई आपले झिंगे टाकते. चांगले झिंगे परतून घ्यायचे म्हणजे कसं छान लागतात. आपण जे पीठ भाजलं होतं ना तीच कढई ती, आणि गॅस पण कमी बघू शकता तुम्ही. झिंगे चांगले परततील. हे बघा, याच्यात मीठ टाकायचं थोडं, थोडंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि थोडी मिरची पावडर, मला हलवून घ्यायचं. आणि आता त्याच्यात पाणी टाकू, थोडं थोडं टाकू, थोडंच टाकले आपण पाणी, जास्त नाही टाकले. बघू शकता अजून हे पीठ टाकायचं आपल्याला याच्यात कालवून, मग त्याच्यात थोडंसं पाणी टाकू पिठामध्ये.
अजून थोडं पाणी घेऊ. पीठ काढून घेतलं मी, तर ते पीठ याच्यात घालणार आहे. एकदा हलवून घेते आणि जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकते. हे बघा, बस मला एवढाच रस्सा करायचा होता म्हणून मी एवढंच टाकलं पाणी. तुम्हाला जेवढं करायचं तेवढं करा. अशी भाजी एकदम चवीला मस्त लागते.
खाल्लं नाही का? संध्याकाळी पाण्याची बॉटल आहे का?
हां, काढली. बघू शकता आपली भाजी कशी मस्त तरी आली. तर याच्यावरून कोथिंबीर टाकू.
चालूच आहे.
थोडी कोथिंबीर टाकली. हे बघा किती छान दिसते बघा आपली भाजी. बघा तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती मस्त तरी आली. हे बघा, आणि चवीला. तर या सगळ्यांनी जेवायला भाजी भाजर पोळी. या मग जेवायला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.